ग्रामीण मानव विकास संस्था संचलित अशोक वृद्धाश्रम, बेगडेवाडी रेल्वे स्टेशन जवळ, शेलारवाडी, तालुका मावळ, जिल्हा पुणे हे वृद्धाश्रम काही मूलभूत सुविधा अभावी स्थलांतरित करण्यात आले. तसेच या अशोक वृद्धाश्रमाचं नामांतरणही करण्यात आलंय. अशोक वृद्धाश्रमाचं नामांतरण आता छाया वृद्धाश्रम या नावाने करण्यात आलंय. हे वृद्धाश्रम आळंदीपासून तीन किलोमीटर अंतरावर धानोरी फाटापासून गट नंबर तीनशे बत्तीस, आळंदी मरकळ रोड, धानोरे, तालुका खेड, जिल्हा पुणे असा त्याचा पत्ता आहे. या वृद्धाश्रमाचे सर्व कामकाज सुरळीत व्हावे यासाठी एक स्थायी समिती नेमण्यात आली असून या कमिटीवर ग्रामीण मानवी विकास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष अंबादास साळवे, छाया मगर, क्राईममुक्त महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलचे संपादक संतोष सावंत व राजेंद्र शिंदे हे आहेत. सर्व सुविधांनी युक्त असलेले हे वृद्धाश्रम अगदी प्रशस्त वातावरणात व शहराबाहेर आहे. या ठिकाणापासून हाकेच्या अंतरावर सर्व वैद्यकीय सुविधा उपलब्ध आहेत. गरजूंनी छाया वृद्धाश्रमास एक वेळ अवश्य भेट द्यावी असे आवाहन संतोष सावंत यांनी केलं आहे.